मध्ये याच विषयाच्या संदर्भात लक्षवेधीच्या माध्यमातून सभागृहामध्ये याच्यापूर्वी ही चर्चा झालेली आहे. सन्माननीय सदस्यांनी आता उल्लेख केल्याप्रमाणे दोन हजार सतराला मृद व जलसंधारण विभागाला शासनाने मान्यता दिल्यानंतर त्यावेळेसच जवळपास सोळा हजार चारशे तेवीस पदं या विभागाला आकृतीबंध राहील अशा पद्धतीचा निर्णय घेण्यात आला होता. आणि ही पदं सभापती महोदय जलसंपदा आणि कृषी विभागाकडून वर्ग करण्यात येणार होती, परंतु या ठिकाणी ही पदं जलसंधारण विभागाला, मृद जलसंधारण विभागाला मिळाली नाही. मग मृद व जलसंधारण विभागाने नवीन या ठिकाणी एक आकृतीबंध तयार केला आणि तो वित्त विभागाला पाठवलेला आहे. राज्यातल्या सध्या बदलत्या परिस्थितीचा अंदाज घेऊन या ठिकाणी आमच्या विभागाने खऱ्या अर्थानं फील्डवर काम करणारी यंत्रणा आम्हाला आवश्यक होती आणि त्यानुसार आम्ही या ठिकाणी जो प्रस्ताव पाठवलेला आहे आठ हजार.